महाराष्ट्रात 6600 मेगावॉट वीज निर्मितीचं कंत्राट हे अदानी समूहाला देण्यात आलं. अदानी समूहाकडून निविदेमध्ये प्रति युनिट 4.08 रुपये दर दिल्याची माहिती आहे. तर JSW आणि टोरेंट कंपन्यांपेक्षा अदानी समूहानं कमी दर दिल्यानं हे कंत्राट त्यांनी जिंकलेलं आहे. 25 वर्षांसाठी अदानी समूहासोबत वीज निर्मितीचा हा करार करण्यात आला.
कुठलंही सरकारमध्ये एखादं कॉन्ट्रॅक्ट करत असताना, कंत्राट निघत असताना काही नियम ठरलेले आहेत, त्या टेंडरची काही प्रोसिजर ठरलेली आहे, त्याच्यामध्ये तुमचा किती टर्नओव्हर आहे, काय आहे, तुम्ही लोएस्ट किती आला, एस्टिमेट कॉस्टने आहे का लोएस्ट आहे, अशा सगळ्या गोष्टी बघितल्या जातात. एखाद्याच्या व्यक्तीबद्दल, एखाद्या कंपनीबद्दल एखाद्या पक्षाला आकस असेल किंवा त्यांची नाराजी असेल तर ती नाराजी बोलून दाखवण्याचा अधिकार जरूर प्रत्येक पक्षाला आहे, पण पुरावे पण पाहिजे.
अजय माने सध्या आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, या संदर्भात त्यांच्याशी बातचीत करूया. अजय, 6600 मेगावॉट वीज निर्मितीचं कंत्राट हे अदानी समूहाला मिळालेलं आहे. काय नेमकं विरोधकांचं म्हणणं आहे की ज्यावर अजित पवारांनी प्रतिक्रिया दिली आहे?
महत्वाचं विक्रांत, आपण जर पाहिलं तर हे एकंदरीत मोठं कंत्राट जे आहे ते अदानी समूहाला देण्यात आलेलं आहे. जे JSW energy आणि टोरंट या दोन कंपन्या ज्या आहेत त्या स्पर्धेमध्ये होत्या आणि त्यांना मागं टाकून अदानी समूहाला हे कंत्राट जे आहे ते देण्यात आलेलं आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे या सगळ्या प्रकरणात जर पाहिलं तर गुजरातला जो सौर ऊर्जा प्रकल्प आहे त्याच्यातून महाराष्ट्राला 2 रुपये 70 पैसे या अनुषंगाने प्रति युनिट जी आहे ती वीज दिली जाणार आहे अदानी समूहाकडून. आता हा सगळ्यात महत्वाची एक याच्यातली बाब म्हणजे की थेट 25 वर्षांसाठी हा करार जो आहे तो करण्यात आलेला आहे आणि त्याच्यानंतर आण्विक ऊर्जा जी असणार आहे जसे जसे कोळशाचे दर बदलतील तसे तसे त्याचे दर जे ते बदलले जातील. आणखी एक पुढे जाऊन जर पाहिलं तर या सगळ्या प्रकरणी आता टीकास्त्र होताना पाहायला मिळते आणि याच्यात मग एकंदरीत काँग्रेसचे नेते असतील किंवा विरोधक असतील त्यांनी म्हटलं गेलं की हा संपूर्ण गडबडीचा व्यवहार जो आहे तो करण्यात आलेला आहे आणि महायुती सरकार शेवटच्या क्षणी सुद्धा घोटाळेबाजी जी आहे ती करताना पाहायला मिळते, अशी टीका जी आहे ती विरोधकांकडून करण्यात आलेली आहे. जर आपण पाहिलं तर जयराम रमेश यांनी सुद्धा या संदर्भातली पोस्ट जी आहे ती केलेली आहे आणि त्यांनी म्हटलंय की महायुती सरकार मोठ्या पराभवाला समोरे जात असताना अखेरच्या काही दिवसात त्यांनी हे घडवून आणलेलं आहे. मी संशय आणखी एक मोदानी एंटरप्राइजेस आहे असं त्यांनी थेट जी आहे ती टीका करताना आपल्याला पाहायला मिळाल. त्यामुळे आता ह्या संपूर्ण कराराचा 25 वर्ष याच्यावर टीकास्त्र चालेल. दुसरी बाब म्हणजे की ह्याचा जो आण्विक ऊर्जा प्रकल्प असणार आहे त्याच्या अनुषंगाने जसे जसे कोळशाचे दर वाढले जातील तसे तसे आपल्याला महाराष्ट्रात ऊर्जा घेताना सुद्धा दरांमध्ये फेरबदल होताना पाहायला मिळते. आणखी एक महत्वाची बाब ह्याच्यात जर पाहिली ते नेमकं अदानी समूहाकडून किती रुपये जे प्रति युनिटची आकडेवारी दिली आहे ती अद्याप समोर आलेली नाही, पण माहिती अशी मिळते की 4 रुपये 8 पैसे अशा अनुषंगाने प्रति युनिट जी आहे ती ऊर्जा जी आहे ती आपल्याला देण्यात येणार आहे. त्यामुळे आता नेमके याच्या
बरं अजय, एकंदरीत विषय लक्षात आलेला आहे. मोठा प्रकल्प हा अदानी समूहाला मिळाला आणि त्यावरून मग विरोधकांकडून टीकास्त्र हे डागलं जात आहे. तर अजित पवार यांनी त्यावर स्पष्टीकरण सुद्धा दिलेलं आहे. धन्यवाद दिलेला आहे सविस्तर माहितीसाठी.